नमस्कार, मी म्हाकवे उपसरपंच अजित माळी. म्हाकवे हा जिल्हा परिषद मतदारसंघ यापूर्वी होता, पण सध्या त्याची पुनर्रचना झाल्यानंतर म्हाकवे मतदारसंघ बंद होऊन बानगे हा मतदारसंघ झालेला आहे. पूर्वी आपलं गाव जिल्हा परिषद सिद्धनेर्ली या मतदारसंघात होती. त्या अगोदर हे म्हाकवे जिल्हा परिषद हाच पुनर्रचना केल्यानंतर म्हाकवे हाच जिल्हा परिषद मतदारसंघ होता. पण त्यानंतर झालेल्या ह्याच्यात इथून माननीय हसन मुश्रीफ आताचे विद्यमान आमदार यांनीसुद्धा म्हाकवे मतदारसंघातून एक वेळ जिल्हा परिषदची निवडणूक लढवली होती. आता आपल्या गावातून जिल्हा परिषदला शिवानंद माळी यांनीसुद्धा इथे प्रतिनिधित्व केलेलं आहे. असं असताना आमच्या गाव म्हाकवे हा कागल तालुक्यातील 5 नंबरचा, लोकसंख्येच्या ह्याच्या बाबतीत 5 नंबरला आपलं गाव एवढं मोठं आहे. आपल्या गावची बाजारपेठ विस्तृत आहे. सर्व सुखसुविधा आपल्या गावामध्ये असताना दळणवळणाच्या साधनाच्या दृष्टीनं बानगे किंवा सिद्धनेर्ली यापेक्षा म्हाकवे हा भौगोलिकदृष्ट्या अतिशय चांगला मतदारसंघ होऊ शकतो. आणि असं जर का नाही झालं, हा जिल्हा परिषद मतदारसंघ म्हाकवे हा नाही झाला तर 100% काल झालेल्या बैठकीत गाववाल्यांनी असा, गावातल्या ग्रामस्थांनी असा निर्णय घेतलेला आहे की आम्हाला कर्नाटकमध्ये जाण्याची मुभा द्यावी, आम्ही कर्नाटकात समाविष्ट होऊ, असा इशारा आम्ही या तुमच्या माध्यमातून देत आहोत.